मित्रांनो, उद्या आणि परवा एक हिंद केसरीचं मैदान पार पडतंय. देशमुख पट्टा एकसष्ट फाटा माळशिरस. उद्या ओपनचं मैदान पार पडणार आहे, तर परवा दिवशी म्हणजे सतरा सतरा तारखेला आजचं मैदान पार पडतंय. मित्रांनो, या दोन्ही मैदानासाठी सर्वच टॉप नंदींचे टॉप पायरे सज्ज झालेत, शंभर टक्के फिक्स झालेत आणि ते आता समोर यायला लागलेत. मित्रांनो, विठ्ठल नानांचा तेजा बैलगाडा क्षेत्रातील प्रसिद्ध व नामवंत ड्रायव्हर अष्टमी हिंदकेसरी विठ्ठल नाना यांचा तेजा तेजा नक्की कधी पळेल, सोळाला ओपन मैदानात की सतराला आजच मैदानात? मित्रांनो, जर आपण पाहिलं तर एक चर्चा होती की तेजा ओपनलाच पळेल आणि पायरा सांगण्यात येत होता की घरचा साज पळेल. पण मित्रांनो, आत्ताच्या घडीला तर समजतंय की दिवाण्याचा पायरा दुसराच फिक्स झाला आहे. कोणता तर त्याच्यावरती मी सेपरेट व्हिडिओ घेऊन लवकरच येईन. मग तेजासोबत नक्की कोण पळेल? तर मित्रांनो, तेजाचा अजून तरी शंभर टक्के फिक्स पायरा समजला नाही, कोणासोबत पळेल हेच समजलं नाही. तर आज रात्रीपर्यंत शंभर टक्के फिक्स पायरा समोर येतीलच. त्यात तेजाचा पायरा समोर आला तर नक्कीच तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा मी प्रयत्न करेन. आणि मग उद्याचा पायरा फिक्स नाही झाला तर माझ्या मला असं वाटतंय की तेजा आजच मैदान पाहताना दिसेल. बघूया, जर तशी काय अपडेट आली तर नक्कीच तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा मी प्रयत्न करेन. तुमचं मत काय आहे, तेजा नक्की कधी पळेल, ओपनला की आदतला? तेजाचा पायरा कोण असेल, कमेंट करून नक्की सांगा. चला तुम्ही भेटू पुन्हा एकदा एका नवीन अपडेटचं भन्नाट अशा नवीन व्हिडिओमध्ये.